कुठलेच फूल आता मजला पसंत नाही, कुठलेच फूल आता मजला पसंत नाही. कळते मला अरे हा माझा वसंत नाही. हा कालच्या विषांचा दिसतो नवीन प्याला, हा कालच्या विषाचा दिसतो नवीन प्याला. समजू नकोस माझ्या फसण्यास अंत नाही. जमूनही तुझ्याशी माझे तुझे जमेना, इतका तुझ्याप्रमाणे मी शोभिवंत नाही. मी सोडणार नाही हे गाव आपल्यांचे, सारीच माणसे अन कोणीच संत नाही. थकून किती प्रवासी पडले धुळीत मागे, थकून किती प्रवासी पडले धुळीत मागे. रस्त्यास वाहणाऱ्या कसलीच खंत नाही, रस्त्यास वाहणाऱ्या कसलीच खंत नाही. मजला the less का तू वरदान विस्तवाचे, मजला the less का तू वरदान विस्तवाचे. दुनिये आता रडाया मजला उसंत नाही, आता रडाया मजला उसंत नाही. दारात दुःखितांच्या मी शब्द मागणारा, दारात दुःखितांच्या मी शब्द मागणारा. तितकी अजून माझी कीर्ती दिगंत नाही. मी रंग पाहिला या मुर्दाड मैफिलीचा, मी रंग पाहिला या मुर्दाड मैफिलीचा. कुठल्याच काळजाचा ठोका जिवंत नाही, कुठल्याच काळजाचा ठोका जिवंत नाही. Suresh Bhat यांची साफ साफ अशी ही सुंदर अशी रचना मी तुमच्यासमोर सादर करीत होतो. परमेश्वर मेहेत्रे, तुमच्या Marathi Mandali या मराठी माणसांच्या मराठी चॅनलवरती. जर यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.